मिशन आरंभ अंतर्गत इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती सराव परीक्षा केंद्राला भेट देण्यासाठी इथे वृद्धेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तिसगाव या परीक्षा केंद्राला भेट दिली. परीक्षा केंद्र सुरळीत सुरू आहे. परीक्षा सर्व विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले आहेत आणि या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटशिरस येथील सुनील परभणे सर यांची भेट झाली. ते 100% अंध आहेत, परंतु त्यांची शिक्षणाप्रतीची निष्ठा पाहून त्यांच्याविषयी मला बोलावं वाटलं. नमस्कार सर.
नमस्ते सर.
आपण गेले अनेक वर्षापासून इयत्ता पाचवीच्या वर्गाला शिकवता.
हो.
तर हा जो आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने मिशन आरंभ हा उपक्रम सुरू केलेला आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो. साहेब, हा जो उपक्रम जिल्हा परिषदेने सुरू केलेला आहे, अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आहे. आपण आज पाहतो की MPSC, UPSC या परीक्षांसाठी जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर याची पायाभरणी ही आपल्या जिल्हा परिषदेच्या मिशन आरंभ या उपक्रमामधूनच सुरू होते पहा. आणि इयत्ता तिसरीपासून हा उपक्रम सुरू होत असल्यामुळे ज्या छोट्या छोट्या शाळा आहेत त्या ठिकाणी अतिशय प्रभावीपणे हे कामकाज चालतं असं माझं मत आहे. कारण जेव्हा दुसऱ्या शाळेमधून आमच्याकडे पाचवीला मुलं येतात तर त्यांची तयारी अतिशय चांगली झालेली असते आणि स्पर्धा परीक्षा हा काही या विद्यार्थ्यांना अनोळखी गोष्ट नसते आणि याच्यातून जे बेसिक गोष्टी आहेत, जी मूलभूत संकल्पना आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या अतिशय क्लिअर झालेल्या असतात.
सर, मला एक सांगा, यावर्षी आपल्या वर्गामध्ये एकूण पाचवीचा पट किती आहे?
51 विद्यार्थी आहेत.
बरं, आता आपल्याला या शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे 4 सराव परीक्षा झालेल्या आहेत.
हो.
तर या परीक्षा होत असताना विद्यार्थ्यांचे भूमिका काय आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना या परीक्षेबद्दल काय वाटतं, वर्ग शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि पालकांच्या काय प्रतिक्रिया येतात?
साहेब, या परीक्षांबद्दल विद्यार्थ्यांची जी भूमिका आहे ती अतिशय सकारात्मक आहे. आम्ही सर्व शिक्षक शाळेमधले रोज सकाळी 9:30 ते 10:30 जादा तास घेतो. आमचे मुख्याध्यापक श्री धाडगे सर आणि आमची संपूर्ण टीम यामध्ये व्यस्त असते आणि पालकांचाही प्रतिसाद अतिशय उत्तम आहे, कारण विद्यार्थ्यांची उपस्थिती अतिशय 100% असते पहा. आणि ज्या 4 सराव परीक्षा आत्तापर्यंत झालेल्या आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा जो गुणांचा आलेख आहे तो चढता आहे. त्याचं कारण असं की जे जे प्रश्न मुलांचे चुकतात त्याचं आम्ही पुनर्भरण करतो आणि त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करतो.
छान.
आता आपण म्हणाला तसं या चार सराव परीक्षामध्ये एक वर्ग शिक्षक म्हणून आपण जी गुणांची वर्गवारी केलेली आहे, 220 ते 240, 242 ते 260, 262 ते 280 आणि 282च्या पुढे, तर अशा या गुणांच्या टप्प्यामध्ये आपले काही विद्यार्थी चमकलेले आहेत का?
हो, आहेत, निश्चित आहेत. आमची एक विद्यार्थिनी आहे.
हो.
ती 280+ आहे.
अरे वा.
आरोही संदीप काळे तिचं नाव आहे. त्यानंतर 200 ते 240 या टप्प्यामध्ये साधारण आमचे चार विद्यार्थी आहेत आणि अबाव 180 साधारण चार पाच विद्यार्थी आहेत. माझी खात्री, ते सुद्धा विद्यार्थी 200+ निश्चित होतील.
आणि मला एक सांगा सर की आता जसं 2021 पासून हा उपक्रम आपल्या शिक्षण विभागाने राबवलेला आहे.
कारण पूर्वी असं म्हटलं जायचं की खाजगी शाळेंमध्ये स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, तिथे मुलांची तयारी केली जाते आणि त्यात तोडीस तोड हा आपला उपक्रम आहे आणि त्यामुळे निश्चित आमच्या शाळेच्या पटसंख्येमध्ये वाढ झालेली आहे.
हो. सर, आपण 100% अंध असूनही आपल्या अंतर्ज्योतीने, अंतर्ज्ञानाच्या ज्योतीने आपण विशेष प्रयत्न करून आपल्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना घडवत आहात, त्यांची प्रगती उत्तरोत्तर वाढवत आहात. तर तुम्हाला मी शिक्षण विभागाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या इयत्ता पाचवी आठवीच्या ज्या शिष्यवृत्ती, आपली जी अंतिम शिष्यवृत्ती परीक्षा होईल, त्यामध्ये आपल्या शाळेचा नावलौकिक होईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.